त्यासाठी कोणते शब्द नाही आहेत, परंतु जसा माझा जन्म झाला तसा आम्ही पाहतोय की आम्हाला 1 किलोमीटर ओढ्याचा रस्ता पार करून जावं लागायचं. तिथं रस्त्याच्या तिथं गेल्यावरती
सायलेंट सावकाश थांबा जरा.
पाण्याची बॉटल हातात घेऊन जावं लागायची, पाय धुवायचे, तसेच कॉलेजला जायचं. कधी कधी तर इतकं जास्त पाणी असायचं ओढ्याला की ओढ्यातून आमच्या जे घरचे असतील त्यांच्यासोबत हात धरून पार करावं लागायचं. आता 20 वर्ष झालं, जसं मी जन्म झाला तेव्हापासून हेच चालू आहे आणि खरंच आम्हाला खूप त्याची अडचण होती. आमचे सरपंच असतील, माझे आमदार असतील, सरांनी आम्हाला खूप मदत केली आणि त्यांच्या सहकार्यातून तसेच आमच्या परिवारातून सर्वांनी मदत केली, त्यामुळे हा रस्ता खुला झाला आहे आणि आम्हाला इतका खूप आनंद झाला आहे. म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं हा रस्ता होईल, पण ह्यांनी खूप सहकार्य केलं, त्यामुळे त्या सहकार्यातून आमचं रोड झालेला आहे.
आभार.